नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अगदी मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझे स्वामी या चॅनलवर. तर कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करीत राहा. तर आज आहे गुरुवार आणि गुरुवारी मी अकरा दिवसाचं पारायण करण्यास सुरुवात केली आहे. तर आज माझा पहिला दिवस आहे, त्यामुळे खूपच गडबड आणि गोंधळ उडालेला आहे माझा. पहिल्या दिवशी काय असतं, खूपच तयारी करायची असते, त्यामुळे खूप गडबड गडबड होते. आणि नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी कसं आपण पूजा मांडणी वगैरे झालेली असते, त्यामुळे आपण निवांत असतो. पण पहिल्या दिवशी पूजा मांडणी पण असते, घरातली पण इतर कामं असतात, उंबऱ्याची पूजा असते, तुळशीची पूजा असते, तर खूप अशी कामं असतात, त्यामुळे खूपच गडबड होते पहिल्या दिवशी. आपण जो टाईम ठरवलेला असतो त्या टाईमपासून, त्या वेळेपासून एक पाच दहा मिनटं पुढे तर जातातच, दहा पंधरा मिनटं पुढे जातातच. पण दुसऱ्या दिवशी कसं आपण अगदी निवांत होतो. तर पारायणाला बसले म्हणजे किती पण गडबड होऊ दे, केवढं भी गोंधळ उडू दे, पण पारायणाला बसले ते खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही पण सर्वजण पारायणाला बसला आहात का? मी कालच व्हिडिओ सोडला होता की ज्यांना ज्यांनी कोणी पारायणाला अजूनपर्यंत बसले नसतील तर त्यांनी, ज्यांच्याकडे आज हा व्हिडिओ येणार आहे म्हणजे गुरुवारी, हा व्हिडिओ आता तुम्हाला शुक्रवारी अपलोड होईल. तर गुरुवारी ज्यांना कुणाला व्हिडिओ माझा पोहोचलेला आहे, स्वामींचा संदेश पोहोचलेला आहे, त्यांनी संध्याकाळी पण बसावं. संध्याकाळी बसून त्यांनी पारायण केलं तरी चालेल. आणि सकाळी उठून मग त्यांना जे त्यां जे त्यांच्या वेळेनुसार जे काही टाईम त्यांनी ठेवलं आहे, आठ नऊ किंवा दहा, त्या टाईमवर बसून परत तुम्ही पारायण करू शकता. तर गुरुवारच्या दिवशी पारायणाला बसणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे सगळे तुम्ही पारायणाला बसा. सगळे स्वामी भक्त मनापासून मी तुम्हाला विनंती करते की सगळेजण तुम्ही पारायण करा. स्वामी चरित्र पारायणाचे खूप महत्त्व आहे आणि खूप त्या पारायणात खूप अनुभव येतात आपल्याला. तर माझी उंबऱ्याची पूजा झालेली आहे आणि ही आंब्याची पाने ना प्रत्येक पारायणात मी वापरते. पारायणात मला अशी तोरणला वगैरे लावायला, मंदिरात लावायला मला खूप आवडतात. आंब्याच्या पानाने कसं होतं, एकदम मन प्रसन्न होऊन जातं, घरात पण एकदम आध्यात्मिक वातावरण वाटतं, खूप प्रसन्न वाटतं घरात आणि खूपच छान पॉझिटिव्हपणा वाटतो आंब्याच्या पानाने. हिरवीगार आंब्याची पाने खूप छान वाटतात. त्यामुळे मी पारायणात आंब्याची पाने ही घरात आणतेच आणि तोरणला लावते, मंदिरात लावते.
तर तर तुळशी मातेची पूजा झाली नाही तरी कस कसं अपूर्ण अपूर्ण असं काहीतरी वाटतं. सेवा पूजा काहीतरी अपूर्ण राहिलेली आहे. आणि तुळशी मातेची पूजा झाली की पूर्ण तुळशी मातेची उंबऱ्याची पूजा झाली की पूर्णपणे सगळी पूजा झालेली आहे असं मनाला एक समाधान वाटतं. तर तुळशी मातेची पण पूजा मी आता करून घेते. पारायणाला बसण्या अगोदर सर्वात आधी मी उंबऱ्याची पूजा आणि तुळशी मातेची पूजा करून मगच पारायणाला बसते. तर मी पारायणासाठी वेगळी काही अशी मांडणी केलेली नाही. मी मंदिरातच स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करणार आहे. तर वेगळी अशी काही मांडणी मी केलेली नाही. आणि कलश मंदिरामध्ये म्हणजे पारायणासाठी आपल्याला ठेवावा लागतो अशी असे काही नियम नाहीत की आपण ठेवायलाच पाहिजे. तर माझ्या मंदिरामध्ये ऑलरेडी कलश मी ठेवलेला आहे, त्यामुळे मी वेगळा आणि कलश म्हणजे दोन दोन कलश होणार, त्यामुळे मी कलश मांडलेला नाही. म देवघरातलाच तो कलश आहे. आणि हा अखंड दिवा स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणासाठी मी हा मातीचा अखंड दिवा वापरणार आहे. तो जो दिवा असतो ना रेग्युलर मी जे मंदिरामध्ये ठेवते त्या दिव्याची वात मला अशी म्हणजे वरती ओढण्यासाठी जमत नाही, त्यामुळं दिवा प्रत्येक वेळी विझतो. तर ह्यावेळी अकरा दिवस मला अखंड दिवा तेवत ठेवायचा आहे. आणि हा दिवा मी मी जेव्हा पहिल्यांदा गुरुचरित्राचं पारायण केलं होतं तेव्हा मी आणला होता हा दिवा. आणि जेव्हा स्वामींचं एकवीस दिवसाचं पारायण केलं होतं तेव्हा पण हाच दिवा मी वापरला होता आणि अखंड एकवीस दिवस हा दिवा तेवत ठेवला होता. तर ह्या दिव्याची मी अशी गॅरंटी घेते की हा दिवा मी तेवत ठेवू शकते. पण जो पितळेचा दिवा असतो ना तो दिवा माझ्या का माझ्याकडून काही पूर्ण एकवीस दिव अकरा दिवस किंवा सात दिवस ठेवणं मला शक्यच होत नाही. मला ती वातच वरती ओढता नाही ओढता येत नाही. आणि आता ह्या दिव्याची पण म्हणजे हळद कुंकू लावून अगोदर प्लेटमध्ये अक्षदा हळद कुंकू घालून त्यावरती मग दिवा ठेवून दिव्याला हळद कुंकू लावून मग दिवा प्रज्वलित केला आहे. मी दि गडबडीत एवढं ना मी की दिवा लावायचाच विसरले आणि कलश भरायला घेतला अगोदर, नंतर माझ्या लक्षात आलं की अजून आपण दिवा लावला नाही. तर ते जे पान तुम्ही आता बघितलं आहे ते अक्कलकोटमध्ये जे वटवृक्ष आहे त्या वटवृक्षाचं ते पान आहे. ते मला जेव्हा मी पहिल्यांदा स्वामींच्या दर्शनासाठी गेले होते तेव्हा स्वामींनी मला ते दिलं होतं. तर ते मी फ्रेम करून ठेवलेलं आहे. हा स्वामींचा फोटो जिथे मी रोज ठेवते तिथेच ठेवणार आहे. फक्त स्वामींची जी मूर्ती आहे तीच मी खाली घेऊन पारायणासाठी ठेवणार आहे. आणि बाप्पा तर आपल्याला प्रत्येक पूजेसाठी लागतोच, बाप्पाशिवाय पूजेची सुरुवात होत नाही. त्यामुळे बाप्पांचा अभिषेक घालून मी पहिल्यांदा बाप्पांची स्थापना केली.
थोडेसे अक्षदा आणि हळद हळदी कुंकू टाकून त्यावर बाप्पांची स्थापना केलेली आहे आणि स्वामींचा अभिषेक दुधाने घातलेला आहे आज. अथर्व शीर्ष मी लावून दिला मोबाईलवर आणि मग स्वामींचा अभिषेक घातला. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणेच मी कलश मांडला नाही, तर हा जो नारळ आहे तो फक्त स्वामींच्या उजव्या हाताला मी ठेवून दिला हळदी कुंकू लावून. खूप अशी मोठी काही मांडणी मी केलेली नाही, साधी सिंपलच मांडणी मी ठेवलेली आहे मंदिरामध्ये. हे जे चंदन आहे ना, खूप छान चंदन आहे. हे चंदन मी वाडीमधून घेतलेलं आहे. ह्याचा सुगंध तर इतका छान येतो, खूपच छान सुगंध येतो आणि कलर खूप छान दिसतोय. आणि अष्टगंध अष्टगंधाचा पण खूप छान वास आहे. तर तुम्ही वाडीला गेला तर तिथून नक्कीच म्हणजे मनोहर म्हणून चंद चंदन आहे, ह्या चंदनाचं नाव मनोहर आहे, चंदन आणि गंधाचं, ते तुम्ही आणा, खूपच छान आहे. हे हिना अत्तर आहे. प्रत्येक म्हणजे प्रत्येक वेळी स्वामींचा जेव्हा मी अभिषेक घालते किंवा स्वामींची आंघोळ घालते तेव्हा स्वामींना मी अत्तर लावतेच. हा अत्तर देखील मी नरसोबावाडीमधून घेतलेला आहे. ही पांढरी दोन फुलं मला अपरिजा अपराजिता वेलीची, म्हणजे माझ्या जाऊकडे अपराजिताची वेल आहे तर त्यांच्याकडून ही दोन फुलं मी घेतली त्या वेलीची. माझ्याकडे पण होते अपराजिताची वेल, पण ती पूर्णपणे जळून गेली. त्याला निळ्या कलरचे फुल येत होते, पण ती पूर्णपणे जळून गेली. परत आता मला ती अपराजिताची वेल लावायची आहे. एवढी गडबड गडबड झाली ना की काहीच मला सुचलं नाही. मी दिव्याच्या खाली पण असं कापड आथरलं अंथरलं नाही स्वामी चरित्र सारामृत ठेवण्यासाठी. तर त्यामुळे परत मला दिवा उचलून आणि परत कापड अंथरून त्यावरती मी ग्रंथ ठेवला. हा गजरा आणला होता स्वामींना घालण्यासाठी, कारण की स्वामींची छोटीशी मूर्ती, त्यामध्ये मोठ्या असे म्हणजे हार आपण घालू शकत नाही, त्यामुळे मी स्वामींना गजरा घालते. तर गडबडीत ही अशी मी कशी तर रांगोळी काढून ठेवली, कारण की पटकन मला बसायचं होतं. मी दहाचा टाईम घेतला आहे, दहा वाजता मी पारायणाला बसते, कारण की सकाळी मुलांची शाळा असते, डबे असतात, त्यामुळे तेवढ्या गडबडीत सगळं लक्ष स्वयंपाकाकडे, पोरांच्याकडे असतं. त्यामुळे सगळं निवांत घरातलं आवरून मी दहा वाजता पारायण बसते. तुम्ही पण असं करून बघा. उमरे उंबरठ्याची पूजा, तुळशी मातेची पूजा रोजच्या रोज सकाळी करा, तुम्हाला किती प्रसन्न वाटतं आणि किती फ्रेश वाटतं बघा. खूपच छान वाटतं, दिवस आपला खूप छान जातो. तर माझी पूजेची मांडणी झाली आहे, बघू शकता तुम्ही.
कशी झाली आहे पूजेची मांडणी? रांगोळी तुम्ही बघू नका, रांगोळी तर सोडून द्या, रांगोळी एकदम म्हणजे एकदम खराब आलेली आहे. तर आ अशी सहज आणि सोपी साधी मांडणी मी स्वामींची केलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला पूजेची मांडणी हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आत्ता माझं स्वामी स्तवन आणि पारायणाच्या सर्वात आधी गणपती अथर्व शीर्ष, मग स्वामी स्तवन आणि स्वामी समर्थांची एक माळ हे जप करूनच मग आपल्याला पारायणाची सुरुवात करायची असते. तर माझी पारायणाची आता सुरुवात झालेली आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.